झटपट पटापट अगदी दहा मिनिटांमध्ये खमंग खुसखुशीत असे मऊसूत तिळगुळाचे लाडू, बर्फी किंवा वडी. मंडळी, ना हात भाजतो ना पाक बिघडतो, पाक पुढे जाण्याचाही टेन्शन घेऊ नका. कोणतंही झंझट न करता अगदी कुकरच्या एका शिट्टीमध्ये. तर संक्रांत आहे, सगळीकडे हळदी कुंकाची तयारी चालू झाली आहे आणि हळदी कुंकवासाठी परफेक्ट अशी घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. हाताला चटका नाही, पाकाचं टेन्शन नाही, फक्त कुकरच्या एका शिट्टीमध्ये तिळगुळाची लाडू बर्फी आपण बनवणार आहोत आणि अगदी दहा मिनिटांमध्ये कोणताही पसारा न करता, त्याचबरोबर कोणीही सहज बनवू शकेल. इथे मी आमटीची वाटी असते ना, त्या वाटीनी ना एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि त्याच्यापेक्षा एक लहान वाटी आहे त्या वाटीनी शेंगदाणे घेतले आहेत. जायफळ आणि वेलचीची पावडर करून घेतलेली आहे एक चमचाभर. जर तुमच्याकडे गावरान तीळ असतील ना ते घ्या, त्याच्याने वडी किंवा लाडू खूप छान होतात. आपण इथे तिळगुळाची वडी बर्फी करत आहोत, त्याबरोबर आपल्याला इथे शेंगदाणेही घालायचे आहेत. एवढे शेंगदाणे मी घेतलेले आहेत, पुढे मी सांगणारच आहे याचं माप. त्या वाटीने मी तीळ घेतले आहेत ना, त्याच वाटीने आपल्याला गूळही मोजून घ्यायचा आहे, म्हणजे वडी कशी परफेक्ट होते. आधी काय करायचं, आपल्याला एक कुकरचं भांडं घ्यायचं. कुकरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने चिरलेला गूळ घेतलेला आहे एक वाटी भरून, तो यामध्ये घातला. हे तिळाचं माप झालं. आणि ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले आहेत ना, आणि हे आता शेंगदाण्याच्या मापाचं गूळ, तीळ एक मोठी वाटी, त्याच्यापेक्षा लहान वाटीने शेंगदाणे असं दीड वाटी, त्याचप्रमाणे गूळही आपल्याला दीड वाटी असा घ्यायचा आहे. जर तुम्हाला बर्फी किंवा वडी जास्त गोड हवी असेल तर तुम्ही इथे दोन वाटी गूळ घेऊ शकता, हे प्रमाण योग्य आहे. आता काय करायचं, कुकर घ्यायचं. कुकरच्या भांड्यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं. इथे दोन वाटी मी पाणी घातलेलं आहे. कुकरचं भांडं आहे ना गूळ घातलेलं आहे, तर यामध्ये ठेवायचं. एक गोष्ट लक्षात ठेवा, भांड्यावर ना आपल्याला झाकण ठेवायचं, याच्यामध्ये एक थेंबही पाणी जाता कामा नाही. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे अंदाजानुसार करू शकता. कुकरचं झाकण लावून मंद आचेवर एक शिट्टी द्यायची आहे. कुकर मी बाजूच्या शेगडीवर ठेवला. मंद आचेवर आता एक शिट्टी होईपर्यंत आपल्याला इकडे कढईमध्ये आपण जे शेंगदाणे घेतले होते ना ते भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित खरपूस असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे वरचे टरफाले आहेत ना ते आपोआप निघू लागतात, चटचट असा आवाज येतो. त्यावेळेला आपल्याला शेंगदाणे बाजूला काढून घ्यायचे आणि त्यामध्ये जे आपण तीळ घेतले आहेत ना ते तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना एवढं लक्षात ठेवा, तीळ लगेचच भाजले जातात, तीळ अजिबात करपू देऊ नका, कारण तिळगुळाची बर्फी किंवा वडी कडू लागू शकते, कडवट असा वास येतो. थोडेसे भाजले गेले की गॅस बंद करायचा लगेचच आणि गरम कढई असते ना त्यातच आपल्याला हे थोडं भाजून घ्यायचं. कढई गरम असते त्यातच आपण हे भाजून घेतलेले आहेत. गॅस बंद केला आहे. खमंग असे तीळ आपले भाजून झाले आहेत. चटचट आवाज येऊन तीळ असे उडू लागतात, त्यावेळेला आपल्याला ही प्रोसेस थांबवायची आहे. बघू शकता तीळ मी कसे भाजलेले आहेत ते. कढई बघा गरम आहे, गॅस बंद केला असला तरीही तीळ खाली करपू शकतात. लगेचच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
शेंगदाणेही आपले गार झाले आहेत, तीळही गार होत आहेत. तर हे दोन्ही आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन प्लस मोडवर शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. हे बघा तीळ कसे भाजले गेले आहेत. अशा पद्धतीने तीळ भाजले की छान अशी वडी आपली होते. शेंगदाण्याचे जेवढे निघतील तेवढे साल काढून घेतले. हे तीळ एका मिक्सरच्या भांड्यात आणि शेंगदाणे घालून याचा कूट करून घेतलेला आहे. कूट आपल्याला जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं करायचं. जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शेंगदाणे जरा जाडसरच हवे असतील तर तुम्ही शेंगदाणे वेगळं बारीक करून घेऊ शकता. प्लस मोडवरच करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तीळ आणि शेंगदाणे छान असे गार झाल्यावर म्हणजे थंड झाल्यावरच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी जर गरम गरम केलं तर त्याला पाणीही सुटू शकतं, तेल सुटू शकतं. बघा अशा स्वरूपाचं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, कुकरचं झाकण काढायचं आणि हे बघा प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर किती पाणी आहे ते पाणी अजिबात आपल्याला आपल्या मिश्रणामध्ये घालवून द्यायचं नाही, बाजूला काढलं. हे भांडं आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. बघू शकता मंद आचेवर एक शिट्टी दिल्यानंतर ना गूळ आपला सगळा छान असा विरघळला आहे. त्यामध्ये आपल्याला नाही पाक बनवायचं टेन्शन, पाक पुढे जाईल करपेल ह्याचं टेन्शन. गुळाचा असा कोणताही पदार्थ असू दे, पाक बनवताना पाक पुढे गेला ना पूर्णपणे गूळ तो कडवट होतो. अगदी कोणताही पदार्थ असू दे तो कडू लागतो. त्यामध्ये बघा कसलंच टेन्शन नाही आपल्याला, गूळ छान असा विरघळला आहे पूर्णपणे. हे बघा मी तुम्हाला चमच्याने दाखवत आहे, यामध्ये एखादा खडा वगैरे काही राहिलाय काय बघू शकता तुम्ही, अजिबात तसं काही नाही, पूर्णपणे विरघळला आहे. आता काय करायचं, यामध्ये ना दोन चमचे तूप घालायचं. वडी आणि लाडूला मस्त अशी चकाकी येते, छान असा फ्लेवर आणि चवीला खूप छान लागतात. जायफळ वेलची पावडर एक चमचा यामध्ये मी घातलेली आहे, मगाशी दाखवल्याप्रमाणे. जे आपण बारीक करून ठेवलेलं होतं तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण ते यामध्ये घालायचं आहे. चमच्यानीच असं सगळं एकत्र म्हणजे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला आता वडी बनवायची आहे पहिली. त्यासाठी एका प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे आणि यातलं अर्ध मिश्रण आपण यामध्ये घालणार आहोत. आणि हे मिश्रण घातल्यानंतर वाटीच्या किंवा हाताच्या साहाय्याने हे थापून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला एकसारखं. तुम्हाला जर लाडूच बनवायचे असले तर तुम्ही सगळ्या मिश्रणाचा लाडूही बनवू शकता किंवा वडीच बनवायची असेल तर वडी बनवू शकता तुमच्याप्रमाणे. वाटीच्या साहाय्याने एकसारखं सगळं करून घेतलेलं आहे. हे मिश्रण एवढं गरम नाही आहे की हाताला आपल्याला चटका लागेल. हळूवार सहज आपण बनवू शकतो कोणताही पदार्थ, काहीच घाई नसते. पटापट व्यवस्थित थापून घेतलं आहे बघा. एकसारखे होण्यासाठी वाटीचा इथे वापर केला आहे. मिश्रण कोमट आहे तोवरच आपल्याला सुरीच्या साहाय्याने ना ह्याच्या तुम्हाला हव्या तशा वड्या पाडून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला हळदी कुंकवासाठी भरपूर प्रमाणात बनवायचं असतील ना अशा वड्या किंवा लाडू, तर तुम्ही एक किलो तीळ असतील तर त्याच्यासाठी एक किलो गूळ वापरा. जर अर्धा किलो तीळ असतील तर त्याच्यासाठी तुम्ही अर्धा किलो गूळ, जेवढ्या प्रमाणात आपलं तीळ किंवा शेंगदाणे असेल तेवढ्या प्रमाणात गूळ वापरू शकता. अजिबात वडी आपली किंवा लाडू बिघडणार नाही. म्हणजे जेवढं तीळ आणि शेंगदाणे तेवढाच आपल्याला गूळ वापरायचा आहे. वाटीचं माप घेतानाही तसंच करायचं आहे सेम प्रमाणात. तर मंडळी अशा पद्धतीने वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला त्रिकोणी चौकोनी कशा हव्या असतील त्या प्रमाणात तुम्ही वडी कापून घेऊ शकता. मिश्रण कोमट असतानाच ही प्रोसेस करा, नाहीतर नंतर वड्या कापल्या जात नाहीत.
आणि हे बघा, राहिलेल्या मिश्रणाचे मी गोल असे लाडू वळून घेणार आहे. आणि याला काहीच घाई नाही हा. नेहमी आपण पाकाचे करतो ना, ते हाताला चटके वगैरे बसतात, पण याला अजिबात चटका बसत नाही. अगदी शेवटचा लाडूही तुम्ही सहज हाताने व्यवस्थित वळू शकता. अगदी शांत सावकाश हे लाडू तुम्ही बनवू शकता. घाई गडबड ही अजिबात नाही होत. बघू शकता तुम्ही, आपण वडी करून झाल्यानंतर हे लाडू करत आहोत, तरी पण लाडू किती छान वळले जातात, गोल आकार येत आहे त्याला आणि मिश्रणही किती छान मऊसूत चिकट आहे. जर तुम्हाला वाटलं कोरडं तर काय करायचं माहिती आहे का, परत एकदा ह्याला वाफ देऊ शकता जर वाटलं तर. असं होणं शक्यच नाही. पण जर तुम्हाला लाडू वळताच येत नसतील तर हे असंच असं भांडं थोडं गरम पाण्यामध्ये ठेवा. एखादा मिनिट ठेवलं की थोडाफार त्याला ओलावा येईल. असं तर होणं शक्यच नाही. हाताच्या उष्णतेनेही लाडू छान वळले जातात. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. तर ही प्रोसेस तुम्ही कुकरमध्येच नाही कढईमध्येही करू शकता बरं का. पण कुकरमध्ये कसं टेन्शन नाही, झटपट आता एका शिट्टीत आपलं तयार होतं. बघा किती मस्त क-, लाडू आपले झाले आहेत. बघू शकता तुम्हाला किती चकाकी आली आहे तुपामुळे. एकदम मऊसूत होतात हा, अजिबात कडक हे लाडू होत नाहीत. पेढ्यासारखे मऊसूत सहज कोणीही खाऊ शकेल. अगदी वयस्कर लोक असतात ना, आजी आजोबा, त्यांना जर दात नसतील ना तेही तेही अगदी सहज खाऊ शकतात. बघू शकता राहिलेल्या मिश्रणापासून एवढे लाडू करून झालेले आहेत. कोणतंही गडबड घाई न करता अगदी सावकाश आपण बनवू शकतो. आणि झटपट पटापट हे लाडू तयार होतात. अगदी कोणीही सहज बनवू शकेल. घरी कोणी पुरुष मंडळी जरी बनवायला घेतलं ना, त्यांचीही रेसिपी फसणार नाही. तर मंडळी, एक नवीन पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे, पण छान होतात, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर मंडळी, ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या शहरातून पाहत आहात ते नक्की कमेंट करून सांगा बरं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तीळ, शेंगदाणे, गुळाचे महत्त्व तुम्हाला माहितीच असेल. फक्त संक्रांती किंवा हळदी कुंकवानिमित्तच बनवू नका, इतर वेळेलाही तुम्ही बनवून खाऊ शकता. मुलांनाही नक्कीच आवडतील. मुलांना बाहेरचं काहीतरी खाण्यापेक्षा अशा वड्या किंवा बर्फी आपण करून ठेवलं, मुलेही आवडीने खातील. त्याचबरोबर थंडीतून शरीराला तिळामुळे आपल्या उष्णता भेटते. शेंगदाणे आणि गुळाचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच असेल. त्यामुळे तीळ, शेंगदाणे, गूळ हे एकत्र आले तर त्याचे गुणधर्मही आपल्या शरीराला भेटतात. बघा, एक लाडू तुम्हाला मी दाखवत आहे कसा बघा आतून मस्त झाला आहे, एकदम मऊ पेढ्यासारखा. तोंडामध्ये टाकताच विरघळला जातो, खमंग खुसखुशीत असा परफेक्ट लाडू झाला आहे आपला. पाण्याचा एकही थेंब यामध्ये आपण घातला नव्हता. हा पदार्थ अगदी महिनाभर आपला टिकतो, महिनाभर याला काहीच होत नाही. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही बनवू शकता. तर मग बघा मंडळी, आवडली तर रेसिपी करून रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तर मग आत्तासाठी बाय, धन्यवाद.